नमस्कार, आपण पाहत आहात loksandesh news. मी तेजस्विनी शर्मा. सांगली जिल्हा पोलीस दल आणि खाकी प्रेस मीडिया लिमिटेड यांच्यातर्फे मानसशास्त्रीय ताणतणाव या विषयावर एकदिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. सांगली जिल्हा पोलीस दल उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय मिरज आणि ग्रामीण पोलीस ठाणे यांच्या वतीने दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी Padmabhushan doctor Vasantdada Patil management college सभागृह इथे मानसशास्त्रीय ताणतणाव व्यवस्थापन आणि सकारात्मक विचार या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा आयोजित केली गेली होती. कार्यक्रमाला प्रमुख व्याख्यात्या म्हणून आउल ट्रेनिंग्ज मुंबईच्या अध्यक्ष श्रीमती आदिती रावत.
सम पॉझिटिव्ह थिंग किंवा आपण कशासाठी प्रयत्न करत असेल आणि ती गोष्ट पूर्ण होत नसेल, जसं उदाहरणार्थ आता मी कोच आहे बॅडमिंटनचा, माझा विद्यार्थी मी कोचिंग करत आहे आणि त्याला जमत नाही, वारंवार सांगून जमत नाही, साहजिक आहे मला तो
राग येतो, त्याच्यातनं काय होतं? त्याच्यातनं काय होतं? तुमच्या मेंदूमध्ये व्हायलन्स सुरू होतं. तुम्हाला राग येतो तेव्हा तुम्हाला वाटतं की ह्याला, तर हे का होतं?
अपेक्षा ठेवल्यामुळे डिससॅटिस्फॅक्शन.
अपेक्षा आपण का ठेवतो? अपेक्षा आपण का ठेवतो? अपेक्षा भंग का होतो?
जेव्हा आपण एखाद्या गोष्टीसाठी गोष्ट पूर्णत्वासाठीच आपण प्रयत्न करत असतो, एखादी गोष्ट पूर्ण हवी त्याचा आपल्याला पॉझिटिव्ह रिझल्ट हवा असतो.
का?
डेफिनेटली एव्हरीबडी पॉझिटिव्हली, मी परीक्षा देत असेल तर पास होणं हे माझं अपेक्षा असणार आहे माझी. साहजिकच आहे, नापास होण्यासाठी कोणी प्रयत्न नाही करणार.
शंभर टक्के.
सो.
पण ह्याच्यामध्ये दुसऱ्या चौकात नॅनो पण आहे आणि मर्सिडीज पण वॉन्ट आहे, नॅनो नीड आहे. नीड्स आणि वॉन्ट्स मध्ये जेव्हा आपण फरक करत नाही तेव्हा आपल्याला राग येतो, कारण आपण डिससॅटिस्फाईड असतो. तर एक तुम्ही जे
गुन्हेगार आल्यानंतर त्याचं थोडंसं पार्श्वभूमी हिस्ट्रीमध्ये त्याचं पहिलं शैक्षणिक वैचारिक पातळी काय आहे, त्याचं सराउंडिंग सर्कमटॅन्सेस जे आहे ते, आणि नंतर त्याचे मित्रमंडळ, यानंतर अंदाज येतो की हा कुठल्या कारणासाठी की तो क्रिमिनल टेंडन्सी त्याची झालेली आहे. हे एक अर्धा तासानंतर त्याचं थोडंसं लक्ष झाल्यानंतर नंतर जजिंग करू शकतो की he has neglected or habitual.
Thank you so much sir. आणि त्यांची उत्तरं लिहायची आहे. त्यानंतर आपण इथे पॅनल डिस्कशन घेणार आहोत. तर जो प्रश्न तुम्हाला खूप गूढ वाटतो की ज्याच्याबद्दल तुम्हाला वाटतं की उत्तर मिळावं कुठेतरी, ते तुम्ही इथे येऊन कुठली गोष्ट सवय आयुष्यभर उपयोगी लागते, त्यासाठी तुम्ही त्यासाठी मी तुम्हाला पाच मिनिटं देते. तर त्या पाच मिनिटात तुम्ही डिस्कस करा की असले कुठले सहा प्रश्न. तुम्हाला पंधरा मिनिटं डिस्कशनचे.
याच्यामध्ये कसा ताळमेळ ठेवून ड्युटीमध्ये आपण जेव्हा असतो खाणार नाही त्यांना अंदाज असेल तर साधारण आपण किंमत धरली.
आपले विचार मांडले किंवा माझे विचार यावरून आपण एक मॅडमने आपल्याला एक सहा प्रश्न तयार करून सांगितले. त्या विचारानुसरून जर प्रश्न आपल्या पुढे निर्माण होतात, आपणही आपल्या जीवनात कोणतंही असू दे, एक ध्येय असतं. ते नेमकं ध्येय काय, या ध्येयासाठी पोहोचण्यासाठी आपल्याकडे किती साधनं आहेत किंवा मनुष्यबळ आहे, आणखी काय असेल, याचाही आपण विचार केला पाहिजे.
मानवी मनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. त्याप्रमाणे आपण विचाराचा कोणत्याही कामामध्ये उपयोग केला जातो. पोलीस स्टेशनला गेला असेल तर आपल्याकडे येणारी व्यक्ती कशी आहे, त्याचं व त्याचं मन काय आहे, त्याचा विचार काय आहे, त्याचा सर्व गोष्टीचा आपण अवलोकन करतो. ती व्यक्ती कशी आहे, कोणत्या गुन्हेगार वृत्तीची असेल, त्याचं म्हणणं आपण ऐकून घेतो. त्यानंतर त्याला आपण त्याच्या मनाचा विचार आपण ऐकून घेऊन त्याचं मनाला आपण पटलं, त्याचं मन परिवर्तन करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि आपण चार गोष्टी समजावून मनापासून विचार केला आणि त्या आपले विचार आणि त्याचे विचार जर जुळले, त्यालाही ते विचार पटतात आणि तो त्या होणाऱ्या कृतीपासून परावृत्त होतो. हा विचार हा महत्वाचा आहे. कोणत्याही ठिकाणी जाताना ध्येय साधून विचार हे महत्वाचे आहे.
मॅडमने आपल्याला आता बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या सर्व बरोबर आहेत. आणि पोलीस खात्यामध्ये काम करत असताना आणि त्याच्याकडे ती माझ्यापेक्षा मोठी गोष्ट आहे, तर आपल्याकडे का असू नये असा बऱ्याच वेळा प्रत्येक व्यक्ती विचार करत असतो. तर असं सर्व कुणीही केलं घेतलेलं असतं, तर त्याच्या.
त्यामुळे आपल्याला कमीत कमी वेळ आपल्या कुटुंबासाठी मिळतो. तर आपल्याला मिळणारा वेळ तो प्रत्येकाने व्यवस्थित मॅनेज करून जो काही वेळ मिळतो त्यातला फॅमिलीला सुद्धा आपण टाइम द्यायला पाहिजे.
जगत असतो. एक चार गोष्टी जरी लक्षात घेतल्या, त्या मॅडमनी सांगितलं मगाशी लेक्चरमध्ये, एक दृष्टिकोन सर्वांसाठीच आहे, पोलीस म्हणून नाही. एक माणसाचा स्वभाव असतो, माणूस पहिला कंपॅरिझन करतो, मलाच का, समजा मला एक ड्युटी टाकली म्हणून मलाच का, एक साधा विचार करायचा की त्या ड्युटीला आपणच योग्य आहे म्हणून टाक जायचं, विषय संपला, त्रास व्हायचा काय संबंधच नाही. दुसरं कंपॅरिझन असतं की माझ्याकडे टू व्हीलर आहे आणि त्याकडे फोर व्हीलर आहे, अरे तू तुझ्या टू व्हीलरमध्ये तेल घालायचं पण त्याचं कशाला बघतोस, साधा विचार, त्याला परवडतं त्याने घेतल्या, तुला परवडतं तू घे. तिसरी गोष्ट अशी आहे, आपला दृष्टिकोन चांगला ठेवा. हे पण मॅडमनी सांगितले मगाशी लेक्चरमध्ये. मी काय फार पुस्तकं वाचून सांगितलं, जे ऐकले तेच सांगतोय. आपला दृष्टिकोन जर योग्य असला, पॉझिटिव्ह असला तर त्रास कमी होतो. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम पोलीस खात्यात, अधिकारी बोलतात, साधा दृष्टिकोन ठेवायचा आपण, अधिकारी त्यांच्या दृष्टिकोनातून विचार करून बोलतात, आपण आपल्या दृष्टिकोनातून काम करायचं. साधा विचार आहे. बरं, ह्याच्या पलीकडे मला काय वाटत नाही काय सांगायचं राहिलं असेल, टाइम पण संपत आलाय.
कार्यक्रमाला प्रमुख व्याख्यात्या म्हणून आऊल ट्रेनिंग्ज मुंबईच्या अध्यक्षा श्रीमती आदिती राव होत्या. त्याचबरोबर उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभागचे अनिल पोवार आणि मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे प्रशिक्षणार्थी पोलीस अधीक्षक डॉक्टर दिलीप टिपरे उपस्थित होते. पोलिसांकडून श्रीमती आदिती राव यांना सन्मानपत्र प्रदान करण्यात आले. खाकी प्रेस अँड मीडियाचे प्रशांत पाटील यांनाही यावेळी पुष्पगुच्छ आणि सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.
अ, सांगली जिल्हा पोलीस दल, माननीय पोलीस अधीक्षक अ, सोहेल शर्मा सर आणि अपर पोलीस अधीक्षक बोराडे सर यांच्या प्रेरणेतून उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज व मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन अ, यांच्या संयुक्त विद्यमाने अ, आज या ठिकाणी Institute of Management Studies and Research या ठिकाणी एक अ, व प व खाकी press and media private limited यांच्या संयुक्त विद्यमानाने पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्या यांच्याकरता मानसशास्त्रीय एक दिवस एक दिवस मानसशास्त्रीय ताणतणाव व्यवस्थापन व सकारात्मक विचार या कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे. या कार्यशाळेला मार्गदर्शन करण्यासाठी, ही कार्यशाळा घेण्यासाठी आदरणीय अ, श्रीमती आदिती राय मॅडम या या ठिकाणी मुंबईहून या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे.
सदरचा कार्यक्रम घेण्यापाठीमागचा मुख्य उद्देश किंवा हेतू म्हणला तर पोलीस खात्यामध्ये काम करताना विविध स्टेजवरती विविध का क- कारणाने कर्मचाऱ्यांच्यावरती, अधिकाऱ्यांच्यावरती सतत ताण असतो आणि तो ताण सतत त्यांच्या मनामध्ये राहून, विचार मनामध्ये राहून परत तोच ताण घरी घेऊन जातात आणि घरी घेऊन गेल्यानंतर त्याचा परत घरामधलं आनंद वा वातावरण जे असतं ते सुख सुखदायी नसतं. तर ते वातावरण त्यांना त्या वातावरणातून बाहेर काढण्यासाठी, ते वातावरण बाहेर कसं व्हाय काढायचं, कसं आपण आनंदी राहायचं, कसं तो ताण कमी करायचा, यासाठी आपण ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे. या कार्य का कार्यशाळेसाठी probationary D Y C Tiparse sir, त्याचबरोबर मिर मिरज ग्रामीणचे पोलीस निरीक्षक कोळेकर सर साहेब यांनी अतिशय स मेहनत घेऊन हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि हा कार्यक्रम आज या ठिकाणी होत आहे. मी या कार्यक्रमाला सर्वांना शुभेच्छा देतो.
काहीतरी त्यांच्यासाठी करावं ही माझी खूप इच्छा होती, कारण मला माहीत होतं की किती स्ट्रेसमधनं जातात. जेव्हा मी मुंबईला नरिमन पॉईंटला जातो न्यू इयरच्या दिवशी किंवा जेव्हा दिवाळी साजरी करतो किंवा कुठलाही सण साजरा होतो त्यावेळेस ह्यांना कुठलाही सण साजरा करायला मिळत नाही. म्हणजे त्यांना कुठलंही वार नाही, परिवार नाही आणि काहीच नाही. तर ह्यांच्यासाठी आपण काय करू शकतो की हे पण आमचंच एक अविभाज्य अंग आहेत या समाजाचं, त्यांनाही ते तसंच तितकंच प्रेम मिळायला पाहिजे आणि पोलिसांमधला आणि सामान्य व्यक्तीमधला जो काय दुरावा आहे तो संपला पाहिजे. त्यासाठी हा आम्ही प्रयत्न सुरू केलेला आहे. तर आज जे मी इथे आले तर मला खूप छान वाटलं त्यांच्याबरोबर मी बोलत आहे. आज आमचं कार्य कार्यशाळा जी आहे ती सुरू झालेली साधारण एक वाजता आणि आत्ता साधारण चार वाजलेले आहेत आणि वेळ कशी निघून गेली ते कळालं सुद्धा नाही. ते पण तितकेच चांगले आहेत आणि तितकं समजून घेतात किंवा माझ्या मते ऐकूनही घेतात. जितकं बाहेरचे ऐकून घेत नाहीत तितकं ते ऐकून घेतात. बाहेर जेव्हा मी जात जाते वर्कशॉप्स करायला तर त्यावेळी समोरच्यांचा कधी कधी हा विचार असतो, अरे आम्हाला येतं ही काय शिकवणार, पण असा हा जो वातावरण होता मला इथे जाणवलं नाही. टिपरसे सरांशी जेव्हा आम्ही बोललो आणि हे आम्ही त्यांच्यासमोर हा प्रस्ताव मांडला तर त्यांनी हे लगेचच त्यांनी स्वीकार केला आणि विदिन अ वीक जास्तीत जास्त पंधरा वेळा म्हणजे विदिन अ फोर्टनाईट त्यांनी हे सगळी तयारी केली आणि इथे सगळ्या पोलिसांना बोलवण्यापासून सगळी व्यवस्था करण्यात प्रशांत पाटील सर आणि टिपरसे सर ह्यांनी सगळं इथे केलेलं आहे. कुठल्याच गोष्टीचा आम्हाला प्रॉब्लेम इथे आला नाही. एक जे मी म्हणते की त्यांनी एक साथ दिली पाहिजे. जेव्हा पण मी एक वर्कशॉप करते त्यावेळेस खूप महत्त्वाचं असतं की पार्टिसिपेंट्सने तिथे पार्टिसिपेट करावं. तर तिथे हे इथे मला प्रकर्षाने जाणवलं की हे प्रत्येकजण इथे पार्टिसिपेट करत आहेत. कुणीही इथे जे आपण म्हणतो की पोलीस म्हणजे पॉवर, पोलीस म्हणजे पॉवर, तो पॉवर इथे कुठेही मला त्यांनी दाखवलेला नाही आहे. ते खूप छान वागतात.
इनफॅक्ट आम्ही पॅनल डिस्कशन घेतलं आता, परत मी मेडिटेशन घेणार आहे त्यांचं आणि आम्ही ॲक्टिव्हिटीजही घेणार आहोत आणि व्यवस्थित सुरळीत सगळं चाललेलं आहे. लॉ कॉलेजची मुलं आलेली आहेत इथं, त्यांचाही तेवढाच सहभाग इथे दिला जातो आणि ते सगळे एक्सेप्ट करतात. असं नाही की ह्यांना आत कशाला येऊ दिलं किंवा काय. तर हे जे आहे आपल्यासारखीच सामान्य माणसं आहेत आणि खूप चांगली आहेत आणि आपल्यासाठी ते खूप काही सॅक्रिफाईस करत आहेत. तर त्याचा आपल्याला एक अभिमान वाटलंच पाहिजे, पण आपलं आपण त्यांचं ते मान ठेवायला पाहिजे, कुठेतरी जाणीव पाहिजे आपल्या लोकांना. तर मी सगळ्यांना हीच विनंती करते, पोलीस जे आपल्यासाठी करते त्याची जाणीव प्रत्येकाला असावी आणि प्रत्येकाने आपापलं जो कर्तव्य असतो तो जर सुरळीत पार पाडला तर आणि तरच आपला महाराष्ट्र राज्य आणि आपलं पूर्ण भारतवर्ष व्यवस्थित चालेल. Thank you.